नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी हलकं फुलकं वाचन घेऊन आले आहे. मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जन्मतः माणसाला अक्कल दिलेली असते. अक्कल म्हणजे योग्य ठिकाणी योग्य वाका वागायचं तंत्र किंवा शिकायचं तंत्र. एखादा जर वागण्यात कुठे चुकला तर त्याची अक्कल काढली जाते. एवढी अक्कल नाही तुला, अक्कल कुठे गहाण टाकली होतीस, अकलेचा कांदा आहेस, असं अकलेवरून काढलेले धिंडवडे नेहमी ऐकायला मिळतात. कमी जास्त अक्कल सर्वांनाच असते, तरी पण असं म्हटलं जातं की गरजवंताला अक्कल नसते. भोवतालच्या वातावरणातून माणूस शिकत असतो तेव्हा त्याच्या अकलेत भर पडत असते. वडील माणसांकडूनही धडे मिळत असतात. माणसाच्या डोक्यात सतत विचार असतात, अकलेने सोडवायचे असतात ते. माणूस जेव्हा परिस्थितीत अडकलेला असतो तेव्हा त्याला दुसऱ्याची गरज पडते. कधी पैशाची, कधी कामाची, कधी परिस्थितीमुळे नको त्याच्या हाताखाली काम करावं लागतं. वेळोवेळी त्याच्या म्हणण्याप्रमाणे वागावं लागतं. त्याचं जरी चुकत असलं तरी त्याचं ऐकावं लागतं. काय करणार, आपल्याला गरज आहे ना. काही वेळा माणूस शिकलेला असला तरी व्यावहारिक अक्कल असेलच असं नाही. कित्येक माणसांना दुसऱ्याला अक्कल शिकवायची सवय असते. बारीक सारीक गोष्टीत अक्कल काढणं त्याला मोठेपणा वाटतो. सगळ्या विषयांसाठी शाळा नसतात. अनुभवातून आलेलं तारतम्य वापरायचं असतं, ते समोरच्याला माहीत असतं. तरी काही जण तू असं कर म्हणून लांब लचक लेक्चर देतात. हे लगेच बदलून नाही तर मग तू असं करून बघ असंही सांगतात. सरळ चाललेल्या माणसाला गोंधळात पाडतात. बरं, त्याच्या म्हणण्याप्रमाणे केलं आणि ते जमलं नाही तर पुन्हा सांगायला मोकळे, अरे मी सांगितलं पण तू डोकं चालवायचंस ना. तर हे असं असतं. प्रत्येकाला काही ना काही येत असतं. ज्याला जे येतं त्यालाच ते करायला आपण सांगतो. नाही येत त्याच्या अकलेची परीक्षा घेत नाही. एकदा एका राजाचा पोपट मेला. आता राजाला सांगणार कोण? ही बातमी सांगितली तर राजा आपल्याला मारून टाकेल. त्याला सांगायचं कसं? जे आहे ते सांगायला हवं, पण फुकट मरण कोण ओढवून घेईल? या ठिकाणी अक्कल वापरली पाहिजे.
मग वेगवेगळ्या शब्दात पोपट मेल्याचं वर्ग वर्णन राजाजवळ केलं जातं, तेव्हा राजा म्हणतो, अरे मग तो मेला असं सांगा ना. राजाकडूनच वधवून घेतल्यावर सगळ्यांची सुटका होते, नाही तर नोकरांची काही खैर नव्हती. नोकर तो नोकर असतो. जरी मालक लहरी, कंजूस, रागीट, अत्याचारी असला तरी नोकर त्याच्या पुढे हतबल असतात. स्वतः स्वतःची अक्कल ते चालवत नाही, नाहीतर नोकरी जायची. कुठल्याही वरिष्ठ पदावरच्या नोकऱ्या असल्या तरी बॉसची मर्जी सांभाळावी लागते. आपले नोकर म्हणजे आपण त्यांचे मालक. मालकी व्यवहाराने जोडलेली असते. नोकर तुमचे सर्व काळ नोकर नसतात. त्यांच्या मनात नाराजी असते, तशी ते दाखवत नाही. गरजवंताला अक्कल नसते. किती उदाहरणं आपल्याकडे आहेत. बालकामगार गरिबीमुळे कामाला लागतात. त्यांच्या आई वडिलांना त्यांना पोषण्याची ताकद नसते. वेठबिगारी तोच प्रकार. कर्ज फिटत नाही म्हणून पगार न देता काम करून घेतले जातात. नुसत्या जेवणावर दिवसभर राबवलं जातं. बोलता येत नाही. जमीन गहाण पडलेली असते, घर गहाण पडलेलं असतं, लग्नासाठी कर्ज काढलेलं असतं. मग न बोलून काम करावं लागतं. गरीब लाचारी पत्करलेला माणूस परिस्थितीने घडतो. स्वतःची अक्कल चालवायला विसरून गेलेला असतो. त्याची अक्कल हुशारी कायम दबून राहते. डोकं चालवायचंच नाही एवढंच त्याला कळतं. माणसाला गरज असेल तेव्हा बोलताना अदब राखली जाते. जरा माझं हे काम करशील का प्लीज? गरज असणाऱ्याला कधीच हुकूम सोडता येत नाही. ज्यांनी माणसं विकत घेतली असतात तेच हुकूम सोडतात. माणसं परिस्थितीत अडकतात, त्याचा गैरफायदा फायदा घेतला जातो. माणूस कधी मोठा होता कामा नये. त्याला आपली कायम गरज पडली पाहिजे याची काही लोक काळजी घेतात. आपला कायम दबदबा ठेवतात. म्हणूनच गब्बर माणसं श्रीमंत होत जातात आणि गरीब गरीब राहतात. याचा भेद करून काही माणसं वर जातात, पण त्यांच्या जागी दुसरी येतात. जगात गरजू माणसं जास्त आहेत. कायम हे चालत आलेलं आहे. म्हणून पूर्वीची माणसं म्हणत, मीच भाकरी खाऊ पण लाचारीचं जीवन नको. त्यात गरज भागवल्या त्यात गरजा भागवल्या ज भागवल्या आहे त्यात गरजा भागवल्या तर असं जीवन जगण्याची वेळ येणार नाही असं म्हणण्याची वेळ येते.